नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण सकाळ सकाळी ठिबक हातरायला लागलेले आहोत. आपला एक आऊट म्हणजे निम्मा भाग ठिबकचा हातरून झालेला आहे आणि दुसरा भाग मी हातरायला लागलेले आहे. तर अशा पद्धतीने दोन दोन पाईप घेऊन मी एका सरीतून जात आहे. एका सरीतून गेल्यानंतर दोन हातात दोन पाईपा घेतल्यानंतर दोन्ही साईडला त्या पाईपा आपण सरीत ठेवायच्या आहेत. हा आमचा आहे सकाळ सकाळचा व्यायाम. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे व्यायाम करत असतो, पण हा शेतकऱ्याचा हा आगळा वेगळा व्यायाम का तर प्रत्येक सरीतून एक 750 फूट चालत जायचं आहे आणि अशा रीतीने आपण 1.5 एकराचं ठिबक हातरून घेणार आहोत. आणि हे ठिबक हांतरल्यानंतर आपल्याला यामध्ये फ्लावर लावायचा आहे, त्यामुळे आपण हे ठिबक सकाळ सकाळी हातरून घ्यायला लागलेलो आहोत. सकाळी ठिबक हातरायचं कारण म्हणजे आपण जर दुपारी उन्हाचं ठिबक हातरलं की त्या ठिबकच्या पाईप आहेत ते हाताला खूप भासतात आणि त्या हाताला चटके बसतात. हे ठिबक हांतरायला आपल्याला 1.5 एकराचं ठिबक हातरायला आपल्याकडून कोणीही 2 ते 3 हजार रुपये घेतले असते, पण ते काम आम्ही घरच्या घरी केलेलं आहे. आणि हे ठिबक आम्ही 1 ते 1.5 तासात हातरून झालेलं आहे आणि गडबडीत हातरलेलं आहे ठिबक. का तर 9 वाजता लाईट येणार आहेत आणि आपली फ्लावरची रोपं येऊन 2 ते 3 दिवस झालं रोपं आलेली आहेत, पण लाईटचा DPचा प्रॉब्लेम असल्यामुळे लाईट नव्हत्या. मग काल आपली लाईट चालू झालेली आहे म्हणून आपण आज ठिबक हातरून घेत आहोत. आणि कॅनेललाही पाणी आलेलं आहे. आमचं सगळं क्षेत्र आहे ते कॅनेलच्या पाण्यावर आहे आणि कॅनेलचं पाणी आलं की आमच्या विहिरीला पाणी वाढतं आणि पाणी वाढल्यानंतर आम्हाला सर्व क्षेत्राला म्हणजे जमिनीला सर्व पाणी पुरतं. त्यामुळे कॅनेलच्या पाण्याची आतुरतेने वाट बघत होतो आणि ते आज पाणी आलेलं आहे. तर सगळ्यात मोठा असा आनंद असतो की कॅनेलला पाणी आलं की हा शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा आनंद असतो. का तर आपलं जे आता शेताचं कामकाज आहे ते जोमात चालू झालेलं असतं. प्रत्येकाचे व्यायाम हा ठरलेला असतो. सकाळ सकाळी कोण वॉक करतं, कोण योगा करतं, पण शेतकऱ्याचा व्यायाम हा आदल्या दिवशी ठरलेला असतो. का तर ते शेतकऱ्याचा व्यायाम नसतो, काम असतो. कामाद्वारे शेतकऱ्याचा हा व्यायाम आगळा वेगळ्या प्रकारचा होतो. असं का तर प्रत्येक कामाचं नियोजन हे शेतातल्या आदल्या दिवशी झालेलं असतं. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय काम करायचं आहे हे आपण अगोदर म्हणजे आदल्या दिवशी नेमून ठेवलेलं असतं.
तर हे अशा पद्धतीनं आपलं ठिबक हातरून झालेलं आहे. थोडंसं ठिबक राहिलेलं आहे हातरायचं आणि तेही मी आता पटपट हातरून घेणार आहे. का तर 9 वाजून 10 मिनिटांनी लाईट येणार आहे. मग 9 वाजून 10 मिनिटांनी लाईट आल्यानंतर आपलं ठिबक हे चालू झालं पाहिजे. चालू झालं म्हणजे आपला जो बेड आहे तो व्यवस्थितरित्या भिजेल आणि भिजल्यानंतर आपण त्याच्यात फ्लावर लावणार आहोत. ही मधली आहे ती सबलाईन आहे. ह्या सबलाईनला आपण म्हणजे जमिनीचा 2 भाग केलेला आहे. त्यामध्ये आपण ह्या सबलाईनला ह्या पाईपा दोन्ही भागच्या जोडून घेणार आहोत. ह्याला अशी नळाची पद्धत केलेली आहे आणि जोडल्यानंतर हे नळ आपल्याला चालू बंद करता येतात. जेवढ्या सऱ्यांना पाणी पाहिजे तेवढ्यांना आपण लावू शकतो, चालू बंद करू शकतो. अशा पद्धतीने हे नळाची प्रोसेस केलेली आहे. आणि ह्या थोड्या पायपा राहिलेल्या आहेत, 8-10 सऱ्यांच्या पायपा राहिलेल्या आहेत, त्या आता हातरून घ्यायला लागलेल्या आहे. व्हिडिओ करायला एवढा काही जमलेला नाही, कारण मोबाईल मी काम करत करत एकटीनेच पकडलेला आहे, त्यामुळं व्यवस्थित असं तुम्हाला दाखवता आलेलं नाही, पण मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ठिबकला पाणी चालू झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण ठिबक सकाळी लवकर जोडलं होतं, लाईट 9 वाजता येणार होती. मग 9 वाजता आल्यानंतर आपलं ठिबक सुरू झालेलं आहे. पाणी आपण चालू केलेलं आहे, पाण्याचा कॉक चालू केला आहे. आपण आता आज दिवसभर हे रान गरगरीत भिजवून घेणार आहोत. पाईपा जिथे जिथे बाजूला सरकले तिथं आपण मध्ये घेणार आहोत आणि कुठं लिकेज आहे का, जॉईंटर घालावे लागत आहेत का, ते आपण फिरून बघणार आहोत. जास्त ठिकाणी नाही, ठराविक ठिकाणी जॉईंटर घालावे लागतात. आणि आपण एवढं सगळं सरी सोडले माळवं करणार आहोत का, तर हे शक्य होतं आहे कॅनेलला पाणी आल्यामुळं. जवळजवळ 1 महिना झाला आपण सरी सोडून रान ठेवलेलं होतं फ्लावर लावण्यासाठी, पण कॅनेलला पाणी नसल्यामुळे विहिरीलाही पाणी भरपूर प्रमाणात कमी आलं होतं. जवळजवळ एक अर्ध्या तासावर मोटार चालत होती. त्यामुळं आपण बाकीची पिकं जगवण्यासाठी हे रान आपण बंदच ठेवलेलं होतं, का तर कॅनेलला पाणी आल्यानंतरच आपण हे करणार, यात माळवं करणार होतो. तोपर्यंत आपण रान हे नांगरून तापायला ठेवलेलं होतं. तर हे अशा पद्धतीने कॅनेलला पाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांना जी रानं आपण नांगरून किंवा सरी सोडून ठेवलेली असतात त्यामध्ये पीक करण्यासाठी शेतकरी भरपूर उत्सुक असतो, कारण पाण्याशिवाय शेतीत सगळं काही चालते, पण पाणी नसलं तर शेती अशी पडून राहते. पाणी असलं तर आपण काय करणारं पीक आहे ते करू शकतो. काम करत करत घाई गडबडीत केलेला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.